जालन्यामध्ये काल रात्रीच्या वेळी पावसानं हजेरी लावली आहे. ह्या पावसामुळे शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसला आहे. भोकरदन तालुक्यातल्या बरंजाळा साबळे ह्या ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे आणि पावसाचा मका उत्पादन शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसला आहे. गावातील संतोष साबळे ह्या शेतकऱ्यानं काल मक्याची मळणी करून मळणी झालेला मका झाकून ठेवलेला असताना ह्या मक्यामध्ये पावसाचं पाणी शिरलंय, त्यामुळे मक्याचं नुकसान झालंय. तसंच मळणीसाठी शिल्लक असलेली काम मक्याची कणसंसुद्धा भिजून नुकसान झालंय.
सांगाल काका, कालच्या पावसानं किती नुकसान झालं?
काल बारा वाजेपर्यंत जवळपास दोनशे क्विंटल मक्का वावरात पडेल आहे. ते पुरं त्याच्या खालून पाणी गेलं, त्यात हे पाणी तुंबलेलं आहे. आणि रातभर बी पाणी चालू चालू आहे. त्याच्या पुढं काय करा म्हणून डोकं चालत नाही, बाहेर काढायला वाहन बी निघत नाही. ते डोकं जोडायचा टाईम येईल आता. आता दुसरा विलाजच नाही काही.
पा- पाऊस क- किती वाजता आला?
बारा वाजेपर्यंत चाली कालच्या, तर रात्री बी सारा रात पाणी चालू होता. तर आता सक आता सकाळी पाणी उघडला म्हणून आम्ही बाहेर आलो, बाहेर आलो.
पुरे वावरातली मका?
ते इथं गेले डोक बलते डोकेदुखी झाली.
बरं.
त्याच्या पुढं काहीच नाही करता येऊ राहिलं. ते आता ते वावरातच सजणार आहे.
याचा प्रचंड असा वास पण सुटला.
वाहनातून बाहेर काढता बी येत नाही, ती काहीच नाही करता येणार.
एकंदरीत किती किती एकर मका होती?
ती मक्का जवळपास आम्ही आठ आठ लाखात वावर ठोकड्याने करेल.
काय सांगाल, किती एकर मका होती तुमची?
सात एकर मक्का होती.
हम्म.
पुरं ती काढून आणि इथं आणून टाकली. ती ओलीच मक्का, त्याच्यात खालीहून पाणी गेलं. त्याच्या पुढं काहीच काढता येत नाही. आता वावराच्या बाहेर बी काढता येत नाही ते. त्याच्या खाली पाणी तुंबेले सगळं, सगळं पाणीच आहे आता.
बर अं, खर्च किती आलता?
खर्च आता ते दोनशे क्विंटल आता ते किती आला म्हणजे त्याचे काय शंभर बॅग खताची व्हायले, औषध मोडणं सोंगणं, ते आता ते खताचा विचारच नाही. आता ते मुद्दल बी हातात येत नाही, तर खर्च निघणं कसं झाला.
मका पुरी भिजली का?
पुरी पाण्याखाली हे पुरी तपलं तर हेच पडेल. या जुक इथंच या जुक हे काय गाराचे हे पाणीचे, याच्यात मक्कात पाणी हे हे पाणी मक्कात हे हे गंजचे गंज शेणी हे सगळं गंज आहे. इथून तिथून तिकडं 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 हे पुरी मक्काचे. डोकं चालायना काय करा म्हणून त्याच्या पुढं.
सरकार काही मदत करेल का?
आता त्याचं त्याला काय माहिती आता आपल्याला केलं तर आहे, नाही दिलं तर राहिलं, त्याचा काय इलाज आहे. सरकारचा कोण मालक आहे.